परत परत एकदा सांग यश, काय बोललास ते. नाही नाही, सांग सांग सांग, परत सांग. अरे सांग सांग सांग, बोललं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे ना. कोणाचं मत नाहीये, नको, आपल्याच गटातल्या गटप्रमुखाने चेक करायचं आणि ते शब्द घालायचे, असं कोणाचं आहे का?
सिद्धांत एकच आहे.
यशचं म्हणणं आहे की आपण गटप्रमुख चेंज करून टेस्ट घ्यायची. का नको? का नको ते सांगा.
बाई, मत मांडूया मग, मत मांडायचं.
हा, मत मांडणं गरजेचं आहे ना. यश, तुझं मत का असं झालं की आपण गटप्रमुख बदलूया, असं का झालं?
कारण ते गट प्रमुख आहेत ना, ते दुसऱ्या स्वतःच्या गटात आहेत त्यांना हे करू शकतात, बरोबर देऊ शकतात चूक असलं तरी.
नाही, पण तिथे लिहिलेलं असणार आहे ना त्यांचं, त्यांच्या वहीत.
पण खोडू शकतात ते.
खोडू शकतात असं त्याचं मत आहे.
तुम्ही तसं करणार नाही याची मला खात्री आहे, पण त्याचं सुद्धा मत बरोबर आहे ना की नाही? चेक करताना नव्हे, पण सांगू शकतो तो की असं नाही, असं लिही म्हणून. ज्याला बदलायचं आहे तो बदलू शकतो, तुम्हाला बदलायचं नाहीये. म्हणजे गटप्रमुख स्वतःच्या मेंबरविषयी चांगलं मत बाळगून आहेत आणि ते आपल्या गटातल्या सर्वांना काय करणार आहेत? तयार करणार आहेत की ज्यांना सांगण्याची गरजच नाही आहे, ज्यांना कशाची मदतच पडणार नाही, श्रुतलेखन करण्यात अडचण येणार नाही. गटप्रमुखांना 10 पैकी 10 मिळाले म्हटल्यानंतर मी नेमलेले गटप्रमुख योग्य आहेत.
किती जण? बघा, मुलगे बरोबर आहेत.
होय, शाबास.
10 पैकी 10.
शाबास.
नयन चल अजय बस चमन नमन कर गगन नमन कर.
शाबास.
अमन बस नयन चल अजय बस चमन नमन कर गगन नमन कर.
थांब मयुरी, गडबड नको करू.
अक्षरी साधे दोन शब्द लिहा.
हां, 3 अक्षरी साधे 2 शब्द लिहा, म्हणजे तुझ्या वहीवर तू लिहायचे. साधे शब्द कळलं ना? 3 अक्षरी कोण?
42.
2 ते 3 साध्या शब्दांनी युक्त उतारा वाच. 3 अक्षरी साधे 2 शब्द लिहा.
आता परत पाड चल.
असलेले साधी वाक्य वाच. स्वरचिन्ह असलेली साधी वाक्य वाच.
3, 3. 45 नाही, 45, 45. लय पुढं आहे.
जोडाक्षर युक्त शब्द वाच.
हा, सांगू दे माझी वही.
तीन अक्षरी साधे शब्द लिही.
इकडे बघ.
दादा, माई, जाई, आई,
चल तू खेळ.
ठीक आहे, चल.
किती?
पानं असलेले दोन शब्द लिही.
सहा झाले ना?
हम्म.
सहा.
त्याच्यावर आलाय तीन अक्षरी साधे शब्द लिही.
प्रत्येकाला सहा ना?
कोण? ए, तुझी दोंगठी घे पुढं.
ए, तुमचं प्रगतीपत्रक आणलं?
ए, तू पण लिही, तू पण लिही.
आराध्याने सांगितलं आहे ना? तिने पण तसंच लिहायचंय.
हा.
म्हणजे जे इथे नंबर पडतील तशा पद्धतीने इथे त्यांनी हे करायचंय.
हा.
ओके, ठीक आहे.
ग ला काना गा, प ड कापड.
आज सकाळी सूर्य उगवला आणि आकाश लालसर झाले. पाखरे किलबिल करत अंगणात उडू लागली. वाऱ्याची झुळूक झाडांच्या फांद्यातून वाहू लागली. सगळं वातावरण प्रसन्न आणि आनंद झालं.
महिन्यात 468 युनिट्स रक्त वाया. राज्यातील साठवण, वितरण आणि नियोजनातील त्रुटी समोर. मुंबई. राज्यातील विविध रक्तपेढ्यांमधून राज्य रक्त संक्रमण परिषदेला रक्तसाठा कळवण्यात येतो. त्या कळवलेल्या रक्तपेढ्यांमधील अहवालानुसार ऑक्टोबर महिन्यात तब्बल 468 युनिट्स रक्त वाया जगण्याच्या मार्गावर आहे. यामागे नियोजन, साठवणुकीतील मर्यादा आणि एक्सपायरीपूर्वी उपयोग न होणे ही कारणे दिली जात आहेत. यासंदर्भात राज्य
चितळे बंधू, पारंपरिक सणाची चव आपुलकीची. चितळे बंधूंसह साजरा करूया आठवणींनी सजलेला हा सण नात्यांचा. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचे आवडते चितळे बंधू प्रॉडक्ट जवळच्या स्टोअरमध्ये तसेच ऑनलाईन chitalebandhu.in वर उपलब्ध.
माझ्या गोष्टीचे नाव आहे उचकी. एके दिवशी आईने कचोऱ्या बनविल्या. रमाने अख्ख्या चार कचोऱ्या फस्त केल्या. रमाला जोरजोरात उचक्या येऊ लागल्या. उक उक उक. आजीने जग भरून पाणी घेऊन आली. आजीने भरपूर पाणी प्यायला सांगितले. रमा पाणी प्यायली, पण उचकी थांबलीच नाही. उक उक. बाबा टाळ्या वाजवू लागले. बाबांनी गाणे गायला सांगितले. रमाने गाणे गायले, पण उचकी थांबलीच नाही. उक उक. दादाने डोक्यावर उभे राहायला सांगितले. दादाने रमाला डोक्यावर उभे केले. रमा खाली डोके वर पाय करून उभी राहिली, पण उचकी थांबलीच नाही. उक उक. आई पण स्वयंपाक खोलीतून बाहेर आली. आईने कदम ताल करायला सांगितले. रमाने जोर जोराने कदम ताल केला, पण उचकी थांबलीच नाही. उक उक. तेवढ्यात राणी रसगुल्ल्याचा डबा घेऊन आली. राणी म्हणाली की रमाने दोन रसगुल्ले खाल्ले आहेत. रमा जोरात ओरडली, नाही नाही. ती म्हणाली, मी रसगुल्ले खाल्लेच नाहीत. एवढे बोलून रमा अचानक गप्प बसली. सर्वजण हसू लागले. सर्वांनी पाहिले की रमाची उचकी थांबली आहे. उचकी गायब. रमा आणखी एक कचोरी खायला बसली. घरातील इतर लोक सुद्धा आपापली कचोरी खाऊ लागले.
वाच.
पहाटेचा गार वारा झुळझुळ वाहत असतो. क्षितिजावर तांबडे फुटण्याच्या खुणा दिसत असतात. अशा मंगलमय.
माझ्या गोष्टीचे नाव सीता आणि गीता. उन्हाळ्याचे दिवस होते. एके दिवशी सकाळी सकाळीच सीताच्या घराच्या अंगणात दोन कबुतरं आली. सीता नेहमी अंगणातील भिंतीवर पक्ष्यांसाठी दाणे ठेवायची. रोज पक्षी येऊन दाणे घेऊन जायचे. त्या दिवशी अंगणात तिला दोन कबुतरे दिसली. कबुतरांना पाहून सीता खुश झाली. ती त्या कबुतरांना पाहण्यासाठी अंगणात आली. अंगणातील एका कोपऱ्यात अडगळीचं सामान होतं. तिथेच वर फळी होती. फळीवर बरणी होती. कबुतरे दाणे खायचे आणि बरणीजवळ जाऊन बसायचे. पुन्हा दाणे खाण्यासाठी यायचे, परत बरणीजवळ जायचे. असे सारखे चालू होते. सीता कबुतराच्या हालचाली पाहत होती. तिचे लक्ष फळीवर असणाऱ्या घरट्याकडे गेले.